नमस्कार, मी सनेज कंपनीमध्ये काम करते आणि मी आपले श्रीहरी कांबळे यांना प्रोडक्ट दिले होते. त्यांची L4 आणि L5 ही नस ही झाली होती, त्याच्यावरती दिले होते त्यांना मागच्या महिन्यामध्ये.
नस.
त्यांना खूप छान रिझल्ट आला. तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही सांगू शकता आणि कुठं कुठं हे केलं, डॉक्टरकडे दाखवलं?
मी दोन चार डॉक्टर दाखवलो आहे आणि माझ्या एखादी लाख खर्च केलेला आहे.
हो, बरोबर.
आणि तेवढं दाखवून बी मला गुण आला नाही. आणि हे इकडले तुमचे औषध घेतल्यापासून.
हां, काय काय घेतलं होतं तुम्ही सांगू शकता?
हे हे Protein powder.
Protein powder.
नंतर हे आकाई सोना घेतलोय.
आकाई सोना. हे काही टॅबलेट्स दिले होते.
हे टॅबलेट एवढे दिले होते. ते घेतलो व्यवस्थित. मला चांगला फरक वाटतोय.
वाढतोय. आता हे तुमचा दुसरा दुसरा महिना हे घेते.
हे दुसरा स्टॉक. दुसरा महिना.
खूप छान रिझल्ट आलाय. असं असं सर्वांनी घेतले पाहिजे का?
हा, सर्वांनी घेतलं पाहिजे. एकदम नंबर रिझल्ट आहे.
आयुर्वेदिक प्रोडक्टनी छान रिझल्ट येतो. त्यांना डॉक्टरांनीच बोलले होते, 1-1.5 लाख रुपये खर्च आला होता. त्यांनी बाहेर डॉक्टर केले होते, पण रिझल्ट काही नव्हता. त्यांना म्हटले, डॉक्टरनीच सांगितले की तुम्ही आयुर्वेदिक काहीतरी करा. मग त्यांनी हे फूड सप्लिमेंट घेतल्यानंतर त्यांना खूप छान रिझल्ट आला आहे.